श्री महंत परमपूज्य ऋषी गोस्वामी प्रकाश चैतन्यजी महाराज हिमाचलवासी हे घोडेगाव येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथा सप्ताहासाठी आले होते. त्यांनी येथील मंदिर परिसर पाहून या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्याबाबत घोडेगावकरांना आवाहन केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत घोडेगावचे नर्मदे हर ग्रुप तसेच घोडेगाव संरक्षण समितीच्या कार्यकर्त्यांनी मिळून घोडेगावचे ग्रामदैवत श्री हरिश्चंद्र मंदिर व सर्व परिसर स्वच्छ केलाय. विशेष म्हणजे नुकतेच विवाह संपन्न झालेले काळे परिवारातील नवदाम्पत्य चिरंजीव सिद्धेश व चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी संपदा यांनी देखील या लग्नाची पूजा असताना देखील या स्वच्छते मोहिमेत हातभार लावून एक आदर्श कामगिरी केली असून इतरांनी त्यांचा आदर्श घ्यावा असे घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे यावेळी म्हणाले. या स्वच्छता मोहिमेमध्ये नर्मदे हर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर, उद्योजक निळकंठ होनराव, घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, उद्योजक धनंजय काळे, ॲडव्होकेट मुरलीधर काळे, ॲडव्होकेट महेश काळे, नरेंद्र काळे, कपिल काळे, विशाल दरेकर, ज्ञानेश्वर वायळ सर, पत्रकार मोहसिन काठेवाडी, सत्यजित गाडे, मनोज काळे, हनुमंत तिटकारे, ग्रामपंचायत सदस्य संगीता भागवत, कचरताई गुंजाळ, आशाताई ताजवे आदींसह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहुयात.
घोडेगावमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याबद्दल आम्हाला नर्मदे हरिहर परिवाराकडून समजले. आमचे लग्न एकवीस डिसेंबर रोजी झाले. आज आमच्या लग्नाची सत्यनारायणची पूजा आहे. तर मी संपदा हिरे आणि आमचे अहो सिद्धेशराव काळे यांनी मिळून यांनी मिळून व नर्मदे हर परिवारातील सदस्यांनी मिळून व नागरिकांनी मिळून परिसरातील गावभरात गावभरातली स्वच्छता केली.
घोडेगावचे ग्रामदैवत असल्यामुळे आज आपण इथे पा पाहिले की खूप अस्वच्छता या परिसरामध्ये आहे. तरी माझं असं एक सांगणं राहील की घोडेगावचं ग्रामदैवत असल्यामुळे घोडेगावच्या ग्रामस्थांनी महिन्यातला एक दिवस ठरवून एक स्वतःची दहा मिनटं जरी या देवस्थानासाठी दिले तरी हा परिसर खूप सुशोभित आणि स्वच्छ राहील.
आपल्या गावातील श्रमदानाच्या उपक्रमात आपल्या गावातील नवदाम्पत्य संपदा आणि सिद्धेश या उपक्रमात सहभागी झाले. आज त्यांच्या लग्नाची पूजा असून देखील सुद्धा या श्रमदानात त्यांनी मदत केली. त्याबद्दल मी घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने तसेच सर्व सर्व नर्मदे हर परिवाराच्या वतीने या दोघांना दोघांचे मनापासून धन्यवाद मानते.